नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, आता चला महत्त्वाचा मुद्दा आपण असा बघूया की आता जस्ट एक अर्ध्या तासापूर्वी नोटीस आलेली आहे सीईटी सेलकडून की ज्या विद्यार्थ्यांना ज्या प्रायव्हेट प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, पंधरा पर्सेंट ऑल इंडियामध्ये जे काही प्रायव्हेट कॉलेज आहेत फक्त महाराष्ट्रामधले, अशा विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याचे सुद्धा रजिस्ट्रेशन हे आपल्याला वेगळे करावं लागतात. ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन डेट ही चार म्हणजे आजपासून सात तारखेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन हे करू शकता. आता त्यांचं पेमेंट रजिस्ट्रेशन आजपासून आठ तारखेपर्यंत करू शकता. आणि ज्यांची जी प्रोव्हिजनल मेरिट आहे, एस एम एल जो आहे तो नऊ तारखेला डिक्लेरेशन होईल. सीट मॅट्रिक जी आहे म्हणजे जी काही किती सीट आहेत कोणत्या कॉलेजला ते आहे नऊ तारखेला डिक्लेअर होईल. ऑनलाईन प्रेफरन्स म्हणजे चॉईस फिलिंग ही दहा ते बारा या तारखेमध्ये होणार आहे. ओके, आणि त्याचं जे सिलेक्शन लिस्ट आहे ही डिक्लेरेशन ही तेरा नऊ दोन हजार चोवीसला होणार आहे. म्हणजे जी काय आहे बी एम एस स्टेट कोट्याची आणि पंधरा कोट्याची एकत्र होणार आहे. जॉईनिंग आहे चौदा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत तुम्ही चार दिवस जॉईनिंग सुद्धा करू शकता. आता हे रजिस्ट्रेशन बऱ्याच विद्यार्थ्यांना असा प्रश्न पडला असेल की हे नवीनच काय, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे माहितीच नाहीये. मग त्यामध्ये असे आता हे कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांचा दोनशे नव्वद दोनशे नव्वद ते तीनशे वीसच्या दरम्यान जर स्कोअर असेल आणि ज्यांना प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर असे विद्यार्थी ॲडमिशन रजिस्ट्रेशन करू शकतात. दोन हजार रुपये फीस असेल जी तुम्हाला रिफंडेबल नसेल आणि पन्नास हजार रुपये त्यामध्ये सुद्धा डिपॉझिट आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मला कॉल आले, सर हे डीम्ड कोट्यासाठी का? हे double A triple C deemed नाहीये, हे महाराष्ट्रामध्ये जे काही पंधरा पर्सेंट प्रायव्हेट कॉलेजसाठी जे काही ॲडमिशन आहेत ऑल इंडियामध्ये फक्त प्रायव्हेट कॉलेजसाठी आहे, हे गव्हर्नमेंट कॉलेज आणि शंभर टक्के डीम्डसाठी नाही. एवढे विद्यार्थी आणि पालकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर हा दोनशे नव्वद ते तीनशे वीसच्या दरम्यान असेल अशा विद्यार्थ्यांना सीट अलॉट होऊ शकते. तर ज्या विद्यार्थ्यांनी यामधून सुद्धा ॲडमिशन हे विद्यार्थी घेऊ शकता. आता अधिक माहितीसाठी जर तुम्हाला आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करायची असेल आणि सर्व स्टार्टपासून रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशन होण्यापर्यंत जर प्रोसिजर करायची असेल तर कमीत कमी काउन्सिलिंग फीमध्ये आम्ही तुमचं ॲडमिशन हे करून देऊ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स आहे, नंबर आहेत, खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करा आणि ऑफिसला जर पॉसिबल होत असेल तर व्हिजिट करा. कमीत कमी पॅकेजमध्ये आम्ही ॲडमिशन तुमचं जे काय असेल मेरिट थ्रू स्कॉलरशिपच्या बेसवर ॲडमिशन हे करून देऊ. आणि ज्या, ज्या, ज्या विद्यार्थी एकशे बासष्ट प्लस स्कोअर असेल आणि विद्यार्थ्यांना अदर स्टेटमध्ये जाण्याची जर तयारी असेल तर असे विद्यार्थी ऍडमिशन हे आम्ही त्यांचं बाहेर राज्यामध्ये कमीत कमी पॅकेजमध्ये ऍडमिशन करून देतो. कारण की महाराष्ट्रातला कट ऑफ हा दरवर्षीच हाय जात असतो, त्यापेक्षा सुद्धा यावर्षी खूप हाय जाणार आहे, सर्वांनाच माहिती आहे. जर हाय महाराष्ट्रामध्ये जात असेल आणि नंतर जर तुम्ही इथं महाराष्ट्रामध्ये राऊंड एंड झाल्यानंतर जर विचार केला बाहेर राज्यामध्ये जाण्याचा, मग तिकडे सुद्धा कॉम्पिटिशन तेवढंच वाढत असतं. आणि जे पॅकेज आता बारा ते तेरा लाखामध्ये बीएमएस अदर स्टेटमध्ये व्हायला पाहिजे तेच पॅकेज हे सतरा ते अठरा लाखापर्यंत जात असतं. एवढे विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी लक्षात ठेवायला पाहिजे आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट बेनिफिट होईल. आणि तुम्हाला जर पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल तरी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून जॉईन होऊ शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.